राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळीच्या धामधुमीत काही लोक बरेचसे घरी भेटायला आले. त्यापैकी एक व्यक्ती, त्यांनी त्याची जी स्टोरी सांगितली किंवा त्याच्या बाबतीत घडलेलं सांगितलं, तर मला काय राहवलं नाही. म्हणलं शंभर टक्के पब्लिकला सांगण्यासारखा विषय. काय केलं, हा राग प्रत्येकाला येतो, हा राग आणि भीक माग नेमकं काय तुम्हाला कळलं आज. त्याचं बिचारचं नाव सांगत नाही, पण जिल्ह्याचं नाव सांगावंच लागणार आहे. जे जिल्ह्यात ते घडले, जिल्हा अहिल्यानगर. त्या ठिकाणी एका तालुक्यात एका गावात असं धरून चालू, त्याला आपण शब्द दिला की तुला काही एक्सपोज करत नाही. पण किती भयानक आहे बघा तुम्ही, काय काय होतंय. आणि तशी सिच्युएशन तुमची असती तर काय करायला पाहिजे ह्याच्या पण डोकं चालवा. काय काय विषय तुम्हाला करणं नेमका सांगतो. <clears throat> Rama Donde आणि श्यामा दोंडे दोन सक्क भाऊ, साडेपाच एकर जमीन त्यांच्या वाट्याला आलेली. जवळच पाणी, बाकी ठिकाणी पाणी होतं, पण यांना ती ओढा थोडं डोंगर असल्यामुळं पाणी राहायचं. उन्हाळ्यातलं पीक कवा कवा एप्रिल मेला पाऊस लांबला महिनाभर तर निपर पडायची, पण एप्रिल मेला पाणी. फुलं घ्यायची, टमॅटो घ्यायचे. आणि टमॅटो फुलांचं, फुलाचं नाही पण टमॅटोचं असं आहे तुम्हाला सांगतो, जाट खाजार बसला नाही एकदा, फक्त लय नाही तीनशे चारशे पाचशे रुपयाला कॅरेट जावा, दहा पंधरा लाख तर काच काच मोकळं म्हणायचं एकरात बरं का. पण त्यासाठी खर्च बी आधी लागतो. हा मल्चिंग, ड्रीप, रोप, मग सुतळी बांधायला लेबर, आमकं तमकं पुरं किडा पाडणारे पी पिकी. हा आणि त्याचं का ऐंशी नव्वद आणि सत्तर रुपयाला कॅरेट म्हणलं ना, टोटल लॉसमध्ये. मग ह्याला म्हणतात शेतकरी जीवन. ती चांगली तशी चार पाच लाख रुपये दहा लाख रुपये पाळून दोघं भाऊ एकत्र कुटुंब, रगाड दोघं बी, शी पाच एकर साडेपाच एकर वगाळता त्यांच्याकडं अजून जमीन होती. एक गट होता, पन्नास एकराचा गट होता आणि त्याच्यात एकोणपन्नास नावं होती. खातेफोड झालेली, सातबारा झालेली, पण त्याच्या फाळण्या आणि वाटण्या झाल्याच नव्हत्या. आलं लक्षात? बरं, काही पुण्या मुंबईला कोण कधी येतं तर हितालची काही नाही, आणि सगळी गावकरीच बावखीच. तर जमीन चांगली आहे आणि प्रत्येक प्रत्येका त्याची जमीन किती, एक एकरच. बघा आता जी नावं आहेत ना एकोणपन्नास, त्यांची एक एकरच जमीन प्रत्येकाची. समजा आपण काही ह्याला रस्त्याला सोडून देऊ, पण पन्नास एकराचा प्लॉट <clears throat> ज्याने त्यांनी आपापल्या ताकदीप्रमाणे एकर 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 अशी वयवाटायला सुरुवात केली. कोणी कुठेही केली.
हे रामा धोंडे आणि श्यामा धोंडे ही थोडं डॅशिंग डिअरिंग डिअरिंग बाज. शिवाय मतदान आलं, ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, आमदारी असो, की एक जण आहे ज्याला राजकारणाचा नाद एका विशिष्ट राजकीय पक्षाचा कार्यकर्ता, आमदार लेवलचा, जिल्हा परिषद सदस्याची ओळख ही थोडा असतो नाद माणसा राजकारणाचा बा असून द्या. त्यांच्यासाठी चार घरी फिरायचं, मतं मागायची, मतं करून घ्यायची, बूथवर काम करायचं, असं थोडं असतं प्रत्येक गावात राजकारणाची ओळख. आणि त्यामुळे थोडा कॉन्फिडन्स बी येतो की बाबा आपला काय विषय झाला, पोलीस स्टेशन जर विषय गेला तर आपला राजकारणी आपल्याला वाचवील, ही एक मानसिकता असते. ह्यांनी बी नांगरून सव्वा एकर तर नीट केली बरोबर लगेच आलं. पण यांच्या डोक्यात आलं बस सगळे बाकी ठिकाणी आड साईडला सगळं पडीकच आहे, द्यायचे तेव्हा देईन, व्हायचे तेव्हा होईन. दोन एकर तर हा नाही याच्यातली, म्हणजे दोन एकर त्यांनी पावणे दोन एकर जमीन वहिवाट चालू केली. <clears throat> पावणे दोन एकर म्हणजे ह्यांची एकच एकर होती, पावणे एकर जमीन ह्यांनी एक स्वाय कुणाची तरी तर वहिवाटतच होते ना ते. पण मानसिकता अशी, आईला मला कोण नडतोय बघू, मा वावरात कोणी आलं मा अशी गाठी अमकतम, अशी थोडी दादागिरीची भाषा वापरून, याच्यात पाटीलकी बी असती बरं का, पाटीलकी सोपं नाही, कोण काय करतंय बघू. <clears throat> आता बानगड अशी की त्याचा सातबारा संपल्यानंतर <clears throat> दुसरा शेजारचा सातबाऱ्यावाला आहे, त्या माणसाने <clears throat> त्या माणसाने ओळखलं, आयला म्हणले ह्यांनी तर पावणे दोन एकर केली या, माझी एकर कुठे गेली बुवा, याच्या खाली माझं नाही, म्हणजे ही जमीन माझीच आहे, मी नांगर घालतो. ट्रॅक्टरवाला मला हे ती वादाचा विषय आपण काय येणार नाही बुवा, बाहेरचा ट्रॅक्टरवाला वादात आपण काय डोकं लावत नाही, तुझं पैसे नको काय नको, मी बांधण्याचं नांगरत नाही. मग ते दुसरा जे शेतकरी होता सखाराम धोंडे, त्यांनी डोकं लावलं आणि म्हातारं चांगलं साठ पासष्टचं दोथरा बिथराचं रगाट म्हणला जमीन माझीच हाणली यांनी रामानी श्यामानी, मी आता बैल आणतो, नांगरी झोपतो, पारखी नांगरी असते, केली नांगरासोबत. याचं पीक होतं, पीक काढायची वाट बघितली आणि उन्हाळ्याचा दिवस त्याला तापा टाकतात नांगरून, म्हणलं आपल्याला कोथिंबीर पहिलं दन दन टाकायचं, लक्ष्मी येते, आणि त्यांनी घातला बा नांगूर. याचं काय दहा पाच गुंठ नांगरलं आणि ह्याच्या पावणे दोन एकराचा असा नांगूर शिरला तसा ते दोघ जण सावधच, त्यांच्या दोन बायका एक पोर, ही दोघं रामा श्यामा काठ्या कुऱ्हाड मिरची घेऊन आले बा बांधणं करायचं दिशेने. आमचं रान नांगरतो आमचं. अरे म्हणलं तुझं एकरची, तू माझ्याच पाव पाऊन पावणे एकरावर ताबा टाकलाय आणि मी माझी माझा सातबारा आहे, तू मोजणी आणि तो हात लावायचा नाही, तुझी दुसरीकडे असं असं तसं वाद चालू झाला. ह्या वादाचं परिवर्तन शिवीगाळीत झालं. आता हे थोडं दचकट रामाश्यामा, ती म्हातारा म्हणले काय करतंय काय करतंय.
या रागाच्या तडाख्यामध्ये शिवीगाळीचं पर्यावरण, तू काय करणार मी काय करणार आहे, शिवीन आमकन तमकन. तू मला सांगतो रागाच्या तडक्यात ह्या रामानी श्यामानी मिळून एकाने काठीनी आणि एकाने दोन तीन कुऱ्हाडीची डोक्यात टाकता. डोक्यात कुऱ्हाड सोपं नाही, त्याचा मेंदूत फकाळा ती मेलं बा जाग्यावर तिथं. गटपणा शकराचा एवढा मर्डर पडल्या, बाकीची जी वय वाटे होते ना ती त्यांनी वय वाटच सोडून दिली, पिकं काढाय सुद्धा येणार निघून गेली. ह्या रामाला मर्डर पडला की रामाला आणि श्यामाला, पोलीस स्टेशनपर्यंत बातमी, रामाला आणि श्यामाला ज्या पुढाऱ्याचा हात होता मी करतो तुला ही काय, त्याच्या एक जणाने खालच्याने फोन उचलला बा पियेनी, म्हणला ही बाब गंभीर आहे, खुनासारखा गुन्हा आहे आणि ह्याच्यात काय मी हस्तक्षेप करू शकत नाही, डायरेक्ट बगलावर, आणि तसंच झालं पाहिजे, सतरांच्या उचलणारा तेच पाहिजे. मला लय आनंद झाला. हां, यांच्या नाद लागू नका सांगत असतो. त्यांनी हात वर केलं, अरे मला गावचा पुढारी आमकन तमकन. पोलीस पाटील फक्त पंचनाम्याला हजर, जे पुढारी बिडारी होते टोटल स्विच ऑफ, मर्डर झाला. गुतले ना दोघ जण, ह्या दोघांना रितसर अटक केली पोलिसांनी, एक नंबर ठासली, तीनशे दोन कलमांतर्गत गुन्हा दाखल केला. त्याचा दीड वर्षांनी निकाल, तवर बाहेर नाही. हा, जी जी अशी गबरी खाऊन सुजली होती ना ती डायरेक्ट चोपली, तिथलं चोपली म्हणजे बारीक झाली का, खाणं तसं आहे. हा, आग पडली ना पोट आताड असं वळवळ करतं, खायला खाय. हा, आळ्या सकट वांगे खायला मिळतात तिथं तुम्हाला कुठलंही. हा, कॅरेट घेतले ना एकदा वांग्याचे की त्याच्यात आळीन बिळण ती काही बघत नाही. व्यवस्था थोडी वर भ्रष्ट आहे, तुम्हाला माहिती आहे ना भ्रष्टाचार चालतो, वांग तर दिसतंय ना, वजन तर आहे ना. हा, आणि ती कामगार असतात, ती बनवणारे असतात, ते विचार करीत नाही. कना कना सणा सणा चिरली, अशा लाल लाल अशा सडलेल्या आळ्या त्याच्यामध्ये, त्या उकाळलेल्या, त्याच्या सकट वांग खावं लागतंय बा तुरुंगात. मळलेली चपाती असं रोट ते नुसता फेकायचा, कुठं जाड कुठं पहा, अर्धा कच्चा, त्याला उलता पालथा बी नाही करायचा, का जाळायचं नुसतं जाळू तो टाइम कोणाला एवढा, गॅस लय मागे, अर्धा कच्चाच माघारी वाढायचा खा. हा, ती रोटी जर तीन तास राहिली तो अशी कापली तुटत सुद्धा नाही, लक्षात घ्या, बेकार आहे. संडासचा नळ आहे, त्या नळाचं पाणी संडासचं ते पाणी सुद्धा कणकीत ओतून मळलं जातं. म्हणजे जे ओरिजिनल बघितलं तर लोक उलटी करून मरत्यान, म्हणजे ह्याला म्हणतात तुरुंगातलं जीवन. त्या दोघांना साडेतीन वर्ष आत राहिली ती. साडेतीन वर्षात मर्डरच्या गुन्हाखाली आतमध्ये भयंकर तिथलं जीवन बघितलं, काय बघितलं. अरे शेतकरी होते, टमाटर करायचं, कॅरेट व्हायची, गाडीवर पट्ट्या आणायच्या, सगळं कोंबडं बकरं करायचं, देवाचं करायचं, लग्न करायची, साखरपुडं करायचं, दहावं करायचं, हे असं जीवन असतं शेतकरी माणसाचं. समाजाकडे बी बघायचं, स्वतः प्रपंच बघायचा, पोरांचं बघायचं, सगळं व्यवस्थित. साडेतीन वर्ष आत राहिली. ह्याच्यात यांचं नुकसान काय काय, त्या रागाने यांचं नुकसान काय काय झालं सांगतो तुम्हाला. ते माणूस स्वतःच्या तोंडाने बोलत होता, आपल्याला वाईट वाटलं असं ऐकून सुद्धा.
त्याला उपरती आली, त्याला कळलं होतं मामा तुम्ही म्हणता ती खरं आहे म्हणला, खून नाही केला पाहिजे कुणाचा, कुणाला हत्या नाही मारली पाहिजे, कुणाला जीवे नाही मारला पाहिजे. अक्षरशः त्याचं वाक्य इतकं महत्वाचं म्हणला, जिवंतपणे नरक काय असतो ज्याला बघायचं ते तुरुंगात जाऊन बघा नरक. त्याच्यामुळं तुरुंगातले बरेचसे तुम्ही रेकॉर्ड करत जा, चेक करत जा. कधी कधी तुम्ही मिया खलिफा सोडून बाकीच्या गोष्टी बघत जाऊ, नॉलेज वाढवा तुमचं, तुमच्या पुढच्या जीवनात ते उपयोगी पडेल, तुम्हाला मुलांना टीच करण्यात, नातवाला टीच करण्यात ते फायद्याचं पडेल. जग कसंही त्या ठिकाणी माणूस हा पूर्ण आयुष्य सुद्धा जगू शकत नाही. किती महत्वाचं आहे बघा, त्याचं आयुष्य सुद्धा कमी होतं. जसा साप चावलेला माणूस कमी जगतो का, शरीर बॉडी वीक झालेली असते, वाचतो पण पूर्ण आयुष्य जगत, त्याचं इम्युनिटी पॉवर कमी झाली असते, त्याची प्रतिकार क्षमता कमी झालेली असते. साप चावलेला माणूस सेम तुरुंगातल्या पद्धत तशी आहे. चांगली चांगली सरळ होत्या तिथं, मोठे मोठे डॉन भाई गुंड म्हणणारे सुद्धा आया ही तुरुंग नको भाऊ म्हणतात. काय काय मग आणि दाद मागा ती एकमेव जागा असे, काही केले की तुमचे अत्याचार झाले रात्री तिघाचा चौघांनी मिळून रक्त पडूस तर नको त्या जागेतून केले तर तुम्ही तक्रार कुठं करार घेतच नाही, तक्रार पुढं बोला, कारण तू काय अभंगन प्रवचन करून आलाय काय तुरुंगात, कुठं तरी गुन्ह्यात आलेला असतो, काही त्याला किंमत नाही. हा आता तिथं साडेतीन वर्ष राहिले, त्यांनी सांगितलं मला नरक तर आहेच, पण माझं नुकसान काय काय झालं सांग. भावाची बायको साडेतीन वर्ष दमदर शकला नाही, तिने ठोक्यात ठेवला, हे नुकसानच आहे. एक राहिली चांगली, एकीने ठोक्यात ठेवला, पोरं बाळ होते. थोरल्या पोराचं शिक्षण बंद करून त्याला मजुरी करावं लागली, शेती करावं लागली, दोन एकर जमीन विकावं लागली कोर्ट कचेरी पाहिजे, साडेपाच एकरात दोन एकर कमी झाली. तेवढं नाही तर जो म्हातारं मारलं होतं त्याच्या घरच्यांना पंधरा लाख रुपये कॅश दे द्यावं लागले, मिट्ट करून घ्या भाऊ, मिटवा भाऊ, काहीतरी करावं. अशा प्रकारे एवढं नुकसान करून हे बाहेर आले. आता यांची मानसिकता तुम्हाला सांगतो, हे गावात सुद्धा नाही, नाही दर्शनाला फक्त जाते सकाळच्या पारी. आता हे खून केलेले आरोपी म्हणल्यावर लोक अजून भीते दर्शत होते आणि काय होते तसं अजिबात नाही. ह्यो म्हणला मी कुणाला जामीन होणार नाही, काय होणार, मला फक्त दहशत बसली फक्त तुरुंगात जाण्याची. म्हणलं झाड झालं मला त्या खुनाचा, माणसाने अजिबात गरम डोक्याने कुठलंही काम नाही केलं पाहिजे. लय राग आला तर एक भाकरी जास्त खा, त्याच्यावर काहीतरी उपाय असतो, एक पर्याय असतो. काय नाही आला तर शालराव मला फोन करा बा, आमच्या आईबापांनी आम्हाला तुमच्यासारखी व्हायला असं समजून चला बा. असतो एखाद्याला केळा सकाळपासून संध्याकाळ रातपर्यंत फोन उचलायचा, काय असं लोकांच्या समस्या आहेत त्या समाधान दी, पुण्य मला आहे तुम्हाला नाही ती असं. काय काय लोकांच्या समस्या असतात लय जबरदस्त जबरदस्त.
ह्या घटनेमध्ये एवढं सगळं जाऊन बाहेर आलं. आता त्यांनी टोटल सगळं सोडून दिलेलं आहे. पुढारी नाही, कुठं राजकारण नाही, काय नाही. आपली शेती राहिलेली बघणे आणि गप संध्याकाळी मोबाईल बघणे आणि झोपणे, बघ डोक्याला ताणच करीत नाही अजिबात. इतकी भयानक अवस्था एका घटनेमुळं यांची झाली. ह्याच्यातून तुम्ही बोध काय घ्या तुम्हाला सांगतो. वस्तुस्थिती, दोन कोट आहेत, ह्या दोन कोटांच्या पासून आयुष्यात शक्य होईल तितकं लांब राहायचा प्रयत्न करायचा, तितकी वेळ नाही पाहिजे. हे दोन कोट तुम्हाला जळू माहिती आहे का? जळू जळू जर चिकटलं ते कळत नाही, ते चिकटलेलं मी चावलेलं कळत, मुंगी चावलेलं कळत, ते जळू चिकटल्याला कळत नाही. त्याला निसर्गाने देवी दे- देणगी देणगी दिली आहे. ते असा पदार्थ सोडतो की तिथली जागा बुल बुलली जाते, बुल दिल्यासारखी. आणि मग ती तपली सोड तिथं हात घालणार आणि रक्त असं फुगत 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 रक्त शोषून घेणार. जळू चिकटलेला कळत नाही. तसे दोन कोट आहेत, ह्या दोन कोटांच्या पासून लांब राहायचं. नंबर एक डॉक्टरचा कोट, पांढरा कोट, आणि नंबर दोन वकिलाचा कोट, काळा कोट. ह्या दोन कोटांच्या पासून स्वतःला वाचवा, मांडलं बा तुम्हाला आपण. हा, दोन कोट आहेत तसे दोन वर्धे आहेत, त्यांच्यापासून बी लांब राहायचं. हा, एकीचं नाव आहे खाकी आणि दुसरीचं नाव आहे खादी. काय नाही काय नाही काय नाही. हा, ही खादी घालून जे पांढऱ्या शिपीत गाड्या आणि पांढऱ्या शिपीत कार्यकर्ते लोकांना असे करतात, तिथं टिळा लावलेला आणि ते बॅनर आणि दुनिया मला हे लय बघ, मला ह्यांची लय भीती वाटते सगळ्यात. ही लोक म्हणजे अशी असतात, तुम्ही बघितलं ना तरी मला असा गुंडास्वामी रंगास्वामी दिसतो, तुम्हाला खरं सांगतो. यांच्याशी काळा टिकला पाहिजे होता, काळा कोट पाहिजे होता, हे असं खतरनाक कार्यक्रम, असे चाकू बिकू हातार पाहिजे, कारण ह्यांची आतून मनोवृत्ती तिचे कार्यकर्त्या सगळं सगळ्याला कापितात बाई. त्याच्यामुळं हा दोन खादी खाकी आणि हे दोन कोट, डॉक्टरचा वकिलाचा, यांच्यापासून आयुष्यात तुम्हाला जर वाचवता आलं ना, बास राजा हो, ह्याच्यासारखं समाधान नाही, तुम्ही सुखी जाणार. हा, नाही तर आलं वॉरंटन, ते पोलीस आला वॉरंट तोडायचं आणि मग ते खर्च, परत वकील म्हणायचे आणले का फी, आणली का, काय तुम्ही लय उशीर करता राव, फी देत नाही अमकं तमकं. नको, अजिबात नको, माझ्या पैशाने नको आणि तुझ्या पैशाने तो अजिबात नको. मंत्र्याचं, संत्र्याचं, नगरसेवकाचं, आमदारकीचं, आता जिल्हा परिषद आली, अजिबात कुणाचं खाऊ नका. हा, भाकर घ्या, त्याच्यात चटणी टाका, त्याच्यावर तेल टाका, खा, स्वाभिमानाचे स- खा. कोणाचं हाडकं मटण नको, कोणाची दारू नको, काय नको. लोकांसाठी सतरांच्या उचल सुद्धा आपले पूर्व पूर्वज जे वर गेल्यात ना ते थुकतील तुमच्यावर, ते शाप देत्यान तुम्हाला. माझा तर आहेच शाप, सतरांच्या उचलायच्या नाहीत. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. रामकृष्ण हरिमाऊली.